नमस्कार मित्रांनो आमचे मित्र श्री संदीप दराडे यांनी काल परवापासून आपल्या अकोले तालुक्यातील तहसील कार्यालय येथे काही मागण्यांसाठी आमरुळ उपोषण सुरू केलेलं आहे मित्रांनो रवींद्र सोमनाथ विसे आणि मदन दिनकर साबळे यांचा आठ तारखेला मागच्या महिन्यात आठ डिसेंबर रोजी नाशिक जवळील पळसे येथे बस अपघातात मृत्यू झाला होता खरंतर बस अपघाताने त्या बसने पेट देऊन होरपळून त्यांचा मृत्यू झाला होता त्या दोन कुटुंबांना त्यांचे हक्क मिळावेत मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून त्यांना मदत मिळावी लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जी विमा योजना यांच्या नावाने त्या योजनेतून त्यांना पैसे मिळावेत तसेच त्यांच्या पत्नीला अंगणवाडी सेविका म्हणून नोकरी मिळावी त्यांच्या मुलांना मदत मिळावी या काही मागण्यांसाठी आमचे जनसंघाचे संघटनेचे अध्यक्ष संदीप बराडे गेल्या काही दिवस दिवसापासून सातत्याने पाठपुरावा करत आहेत तर हा पाठपुरावा करत असताना त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला होता की ते यातले काही कामं मार्गे लावतील म्हणून परंतु मित्रांनो अनेक वेळा अनेक दिवस पाठपुरावा करूनही ह्या मागण्या काही मान्य झाल्या नाहीत मध्यंतरी जी संदीपजींबरोबर अकोल्यातील अनेक कार्यकर्त्यांनी एक आम्ही त्यांना मदत केली तरी त्या पाठपुराव्याला यश आले नाही शेवटी या सगळ्या सरकारी अनागोंदीला अनाव्यवस्थेला कंटाळून आमचे मित्र संदीप दराडे या कुटुंब या दोन्ही कुटुंबांसहित कालपासून उपोषणाला बसलेले आहेत मित्रांनो खर तर संदीपजी दराडे यांना पाठिंबा देणे एक माणूस म्हणून आपले नैतिक कर्तव्य आहेच मी जनसंघाच्या संघटनेचा पदाधिकारी आहे त्याचबरोबर मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळीही मी वेळोवेळी कार्यरत होतो तर मित्रांनो माझ्या मते हे दोन्ही कुटुंब प्रामुख्याने मराठा आहेत आणि ह्या कुटुंबांना यांचे हक्क मिळावेत यासाठी खास करून विशेष करून मी तालुक्यातील मराठा समाजाला विनंती करेल कि या कि ला ला भर की त्यांनी ह्या कुटुंबांना ही सरकारी मदत मिळवून देण्याकामी जो आपला मित्र इथे उपसणाला बसलाय त्याच्या उपोषणाला भरभरून पाठिंबा दिला पाहिजे मित्रांनो आपल्या मराठा आंदोलनाच्या वेळी आधी असेल किंवा आता आता ज्यावेळी आपण मुंबईला गेलो जलांगी पाटणांच्या अध्यक्षतेखाली आपण हे सगळं आंदोलन पार पाडलं त्यावेळी तालुक्यातून आपण मोठ्या संख्येने मुंबईला गेलो तालुक्यातील जे नेते असतील आदरणीय गायकर साहेब असतील किंवा इतरही जे काही नेते मराठा समाज आणि मराठा समाजाने बहुजन समाजातील या सगळ्यांनीच मोठी मदत केली या आंदोलनाच्या कामामध्ये तर मित्रांनो माझं मत आहे की हे दोन कुटुंब सुद्धा मराठा आहेत अतिशय गोरगरीब मराठा कुटुंब आहेत हे यातील एक कुटुंब तर माझ्या मते भूमिहीन आहे त्यामुळे या कुटुंबांना मदत करणं एक समाज म्हणून तर नक्कीच आपली जबाबदारी आहे परंतु ज्यावेळी आंदोलनाच्या माध्यमातून आपण आरक्षणासाठी आरक्षणासारख्या प्रश्नासाठी एकत्र आलो होतो किंवा इतरही प्रश्नासाठी एकत्र येतो तसं या प्रश्नासाठी मराठा समाजाने प्रामुख्याने पुढे आलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे धन्यवाद